नमस्कार, My Tv Marathi चोवीस तास मध्ये आपलं स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना आणि संविधान यांची विटंबना झाली आहे, त्याबद्दल आपण सुनील क्षेत्रे साहेब महाराष्ट्राचे काँग्रेसचे ज्येष्ठ सचिव आणि आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते यांची पुढची भूमिका काय यांच्यासाठी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, जे विटंबना झालेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जे संविधानची, तर तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे सर?
परभणी जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा आहे आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांची जी संविधान जी प्रतिकृती एका माते फिरवणी ती जाळण्याचा प्रयत्न केला, फोडण्याचा प्रयत्न केला, तिथली काच आहे ती काच तोडण्याचा प्रयत्न केला आणि ती संविधान काढून हा विटंबना जो झालेला आहे याचा आम्ही सर्व आंबेडकर जनतेच्या वतीने आम्ही निषेधच करत आहोत. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये मी काँग्रेसच्या वतीने मी सर्व दलित बांधवांना सांगू इच्छितो का माझं जवळजवळ आज पंचावन्न छप्पन वय आहे. मी आजपर्यंत जेवढ्या बाबासाहेबांच्या पुतळ्याचं विटंबना, संविधानाची जाळपोळ अशा पद्धतीने जे करतायत त्यांना अशा पद्धतीने उत्तर देणे योग्य नाही. तर शासनाचं नुकसान होणं, कोणाच्या गाड्या फोडणे हे आपण हे करू नये. का आपण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भगवान बुद्धांनी अशी शिकवण दिलेली आहे का आपण शांततेच्या मार्गाने गेलं पाहिजे. कारण की ह्या ज्या याचा जो निषेध आहे आपण लोकशाही पद्धतीने ज्या ठिकाणी विटंबना झाली त्या ठिकाणी आपण वंदना घेतली पाहिजे. कारण पूर्वी आमच्या काळात जे व्हायचं तर आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याला कोणी डांबर फासणे, कोणी शेण लावणे, तर आम्ही ते स्वच्छ करून पुन्हा तिथं वंदना घेऊन अशा प्रकारचे आम्ही का कार्यक्रम करतो. आम्ही कोणालाही म्हणजे जो मातेभर किंवा कोणी डाव साधत असेल, दंगल व्हावा, दलितांच्या मुलांवर केसेस व्हावं आणि त्यांचे शिक्षण, त्यांच्या आयुष्याचं नुकसान व्हावं म्हणून आम्ही असं कधीच केलं नाही. कारण का का आमचे मुलं आज जे बाबासाहेबांनी जे सांगितलं होतं आम्हाला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्यामुळे आमच्या आज ओबीसीचे असतील, एस टीचे असतील, एस सीचे असतील, हे मुलं शिकले पाहिजे, हे धोरण बाबासाहेबांचं होतं. म्हणून अशा गोष्टीत काय करायचं, दंगली घडवायच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं विटंबना करायचे, बाबासाहेबांचे विटंबना करायचे, अण्णाभाऊंचे करायच्या, महात्मा फुलेंचे, हा जो प्रकार, हा जो डाव आहे हा हो त्यांचा साध्य होऊ न देता आपण सर्वांनी याचा बारकाईने विचार करून आपण त्या ठिकाणी जाऊन प्रशासनाला आपली आपली ज्या आपलं काय जे म्हणणं आहे आपण ते मांडलं पाहिजे. जो माथेफेरू आहे त्याच्यावर तो कठोर कारवाई झाली पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे, अशी कठोर शिक्षा झाली पाहिजे का भविष्यात त्यांनी असं कोणत्याही महापुरुषांचं विटंबना केली नाही पाहिजे. कारण आज आम्ही आतापर्यंत पाहतो बरेच वेळा आम्ही असे आंदोलन केलेले आहेत. आता मागे आमच्या त्या शालिनीताई आमच्या आजी त्यांनी बाबासाहेबांवर अनेक वेळा बोलले, आम्ही आंदोलन केले, आमच्यावर गुन्हे दाखल झाले, ते पंधरा पंधरा वीस वीस वर्षे गुन्हे दाखल असतात आणि ते केसेस बाहेर निघत नाही, आम्हाला फक्त कोर्टाच्या पायऱ्या चढावं लागतात. <coughs> म्हणून माझी एक अशी विनंती आहे त्या तिथल्या प्रशासन, परभणीचे प्रशासन असेल, पोलीस प्रशासन, तिथले जे कलेक्टर साहेब असतील आणि महाराष्ट्र शासन यांनी सगळ्यांनी व्यवस्थित बसून ही चर्चा करावा. आणि तिथल्या जनतेला मी आवाहन करतो का भीमसैनिकांना आवाहन करतो, कारण आता एक जानेवारी यांनी बरेच काही केलेलं आहे, आपण भरपूर सहन करत आलो, <coughs> पण इथून पुढे सहन करण्याची क्षमता आमच्यात कमी आहे. कारण का प्रत्येक वेळेस जर बाबासाहेबांवर तुम्ही तुटून पडता, बाबासाहेबांचा अपमान करता, संविधानाचा अपमान करता, हे सहन होणार नाही. कारण की काय झाले, दिल्लीला जंतर मंतरवर बाबासाहेबांचं संविधान फाडण्यात आलं, मोदी साहेबांच्या काळात झालं, <coughs> त्यांचं काय केलं. म्हणून मला असं म्हणायचं, आता पूर्ण जगामध्ये बाबासाहेबांची जयंती होत असते, आनंदाने साजरा उत्सव केला जातो आणि अशा पद्धतीने आपण सर्व भारतामध्ये एका एकोपाने राहिलं पाहिजे, हिंदू मुस्लिम एकत्र असले पाहिजे, भेदभाव न करता जाती जाती डाव साधू नये. म्हणजे डाव साधण्याचं कारण म्हणजे असं आहे तर काही राजकीय राजकीय लोक, नाव नाही घेऊ शकत मी, काही राजकीय लोक याचा फायदा घेण्याची, याचा संधी संधीचा फायदा घेण्यासाठी असे उद्योग करत असतात. कुठे कोणाला तरी दारू दारू प्यायला पैसे द्यायचे, कुठे सुपारी द्यायची, जा ह्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा जा, त्या आंबेडकरांच्या पुतळा जा, अण्णाभाऊंच्या जा, महात्मा फुलेंच्या, अशा पुतळा जाऊन अशा प्रकार करण्याचा काही लोकांचा डाव असतो, तो आपण उधळून लावला पाहिजे. आणि प्रशासनाला पुन्हा विनंती करतो का झालेली घटना जी आहे याची चौकशी पूर्णपणे निष्पक्षपणे झाली पाहिजे. कारण ज्यांनी ज्या माथेफेरूंनी केलेला आहे तो पिलेला आहे का नाही ते बघणे, त्याला कोणी पाठवलं त्याचा शोधून घेणे, तो कस्टडीत आहे सध्या आम्हालाही माहिती आहे. म्हणून माझी एवढीच विनंती, मी काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि दलित मी दलितांचा एक बऱ्याच वर्ष काळापासून मी पाच वर्षे आठवले साहेबांचा पॅन्थर म्हणून काम केलं आहे, दहा वर्षे मी प्रकाश आंबेडकर साहेबांचा शहर प्रमुख होतो, आज मी कवाडे सरांचा जिल्हा प्रमुख पंधरा वर्षे म्हणून काम केलंय, प्रदेश सचिव म्हणून काम केलंय. आता मी काँग्रेसचा महाराष्ट्राचा प्रदेश सचिव मागास विभागाचा आहे. आणि अशा ज्या घटना घडतात कधी कधी आमच्यावरून पडतात, आम्हाला प्रशासनाला विनंती करावी लागते का साहेब ह्या घटना या घडतायत, याला बारकाईने आपण लक्ष देऊन प्रशासनाला आपण कोणी कायदा हातात घेऊ नये, म्हणून मी असं सर्वांना विनंती करतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने गवाही देतो भीमसैनिकांना का कुठेही गालबोट न लागता, कुणाचंही नुकसान न होता आपण लोकशाही पद्धतीने जाऊन एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना निवेदन द्या, कारण अशा घटना घडू नये आणि त्याला माते फिरवला जास्तीत जास्त शिक्षा हो व्हावी हीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी माय टीव्ही आणि you TV हे जे नगरसेवन शहरातले जे चॅनेल आहेत या चॅनलला मी धन्यवाद देतो का हे समाजामध्ये जागरूकता आणून आज लोक लोकशाही पद्धतीने प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम हे चॅनल करत असतात. यांचे मनात मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी जाणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
पोलीस प्रशासनाने त्या समाजकंटकाला अटक केलेलं आहे आणि नक्कीच सर त्याच्यावर कारवाई पोलीस प्रशासन प्रशासन करणार त्याच्यावर कारवाई. तर तुम्ही माय टीव्ही मराठी चोवीस तास मध्ये तुम्ही मुलाखत दिली, तुमचे प्र- प्रतिक्रिया मांडले त्याबद्दल सर आपलं धन्यवाद.
आभार आपले सर्वांचे. आम्ही एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना निवेदन देणार या संदर्भात. ओके, जय भीम.